मूग आणि मसूर डाळीचा झटपट ढाबा स्टाईल तडका बनवायचा ते बघू. सगळ्यात आधी एक वाटी मुगाची आणि पाऊण वाटी मसूरची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली आणि 10 ते 20 मिनटं भिजल्यानंतर या डाळी कुकरमध्ये टाकल्या. अगदी झटपट डाळीसोबत पाणी भिजायला ठेवलं होतं तेही टाकलं. त्यानंतर एक मोठा कांदा उभा कापून तो टाकला, टोमॅटो एक टाकला, 2 मिरच्या त्याही कापून टाकल्या आणि आल्याचे काप केलेले आहे एकदम पातळ पातळ, ते पण या डाळीमध्ये शिजण्यासाठी टाकल्या. एक छोटी कांडी लसूण घेतला होता तोही या डाळीमध्ये शिजायला टाकलेला आहे. आता यामध्ये एक चमचा लसूण न सोलताच फक्त अशा पाकळ्या केलेल्या आहे, त्या लसणाच्या पाकळ्या एकच कांडी छोटी टाकलेली आहे. यासोबतच मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा हळद टाकलेली आहे.
मिठामुळं डाळीला एकदम छान अशी चव येते. आता हे सगळं शिजवल्यानंतर एक घेतल्यानंतर पुन्हा एक चिमूट हिंग टाकायचं आहे डाळीमध्ये शिजण्यासाठी आणि एक चमचा तेल टाकलं. तेलामुळे डाळी पटकन शिजत्या आणि छान अशी डाळ शिजल्या जाते. आता एक ग्लास पाणी टाकून याच्या फक्त 2च शिट्ट्या मीडियम हीटमध्ये घेतल्या. एकदम छान अशी डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकून याला एक उकळी काढून घ्यायची आहे डाळीला. मीठ टाकलेलं आहे त्या अंदाजामध्ये पुन्हा थोडंसं मीठ टाकून घेतलं. या पद्धतीने एवढं असं पाणी टाकलेलं आहे. डाळ तडका थोडासा घट्टच असतो, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. यासोबत मी थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर आणि थोडीशी कस्तुरी मेथी भाजून आणि त्या या पद्धतीने हातावर चोळून तेही यामध्ये टाकली. डाळीला उकळी येत आहे तेवढ्या वेळेत तडका बनवून घेतला. एका तडका पॅनमध्ये तेल किंवा तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली, ती चांगली तडतडून दिली की एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे असे कापून घेतलेले तुकडे केलेले आहे तेही टाकायचं. हा तडका लसूण थोडासा लाल असा झाला की त्यामध्ये तडक्याच्या ज्या मिरच्या असतात त्या 2 ते 3 अशा घेतलेल्या आहे, त्याही टाकायच्या. त्यानंतर एक तेजपत्ता घेतलेला आहे तोही टाकला. आता इकडे सुके मसाले एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा किचन किंग मसाला, एक छोटा चमचा हळद, धनापूड छोटा चमचा आणि हिंग हे सुके मसाले आहे तेही या तडक्यामध्ये उकळत्या तेलामध्ये तळून घेतले. म्हणजे याचा कच्चापणाही जाईल आणि याला तडकाही छान बसला जाईल. आता या उकळत्या डाळीमध्ये गॅस बंद केलेला आहे, डाळ उकळायची बंद केली आणि हा तडका जो आहे तो या डाळीमध्ये उकळलेल्या डाळीमध्ये टाकला. या पद्धतीने अगदी ढाबा स्टाईल डाळ तडका बनवून झालेला आहे.
आता तडका दिल्यानंतर या डाळीला उकळी आणायची नाही. या पद्धतीने अगदी झटपट डाळ तडका बनवून झालेला आहे. आता डाळ शिजवण्याआधीच मी कुकरच्या मोठ्या डब्यामध्ये भात लावलेला आहे कोलम तांदळाचा. आता सगळ्यात आधी या कढईमध्ये तेल तापायला ठेवून पापड आणि पेंडवड्या केलेल्या आहे, तो व्हिडिओ टाकला, त्या तळून घेतल्या. त्यानंतर थोडंसं कढईतच, त्या तेलकट कढईतच एक मोठा चमचा जिरे टाकलेले आहे. ते थोडेसे फुलले की त्यामध्ये हा शिजवून घेतलेला, थंड केलेला, मोकळा केलेला भात टाकायचा आहे आणि त्यामध्येच कोथिंबीर कापून घेतलेली आहे, तीही भातामध्ये टाकलेली आहे. या पद्धतीने एकदम सुट्टा सुट्टा असा हा भात झालेला आहे. एकही शीत ना शीत असा मोकळा हा भात आधी शिजून आणि थंड केलेला आहे. त्यानंतर मोकळा केला मोठ्या ताटामध्ये. तो आता या कढईत टाकून 2 ते 3 मिनटं हा भात व्यवस्थित परतून घेतला. 10 ते 20 मिनिटांमध्ये अशी छोटीशी थाळी बनवून झालेली आहे झटपट.